लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik जिल्ह्यातील सुरगाणा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश गोकुळ पोतदार या लाच घेणाऱ्या लाचखोर अधिकाऱ्याला 2,10,000 रुपयांची लाच घेताना नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली आहे. महेश गोकुळ पोतदार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती सुरगाणा असे लाच घेणाऱ्या लाचखोर अधिकाऱ्याचे नाव असून तक्रारदार हे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये सुरगाणा तालुक्यातील गावामध्ये पुरवठादार म्हणून काम करत असून आरोपी महेश पोतदार याने तक्रारदार यांची महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये थकीत रक्कम सुमारे 2,32,30,027 रुपयांचे बिल काढण्याच्या मोबदल्यात त्यांच्याकडे 2,10,000 रुपयांची मागणी केली होती. या संदर्भात तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik येथे दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्यात आली असता आरोपी यांनी पंचायत समक्ष तक्रारदार यांच्याकडे 2,10,000 रुपयांची मागणी करत ती स्वीकारत असताना पंचांसमक्ष नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. सुरगाणा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गट महेश गोकुळ पोतदार यांच्यावर सुरगाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik Shrimati Sharmishtha घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik राजेंद्र सानप, पोलीस नाईक किरण धुळे, पोलीस नाईक विलास निकम, चालक पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे आदींनी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.